तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला घरामध्ये कॅप्टन्सीचं कार्य बघायला मिळणार आहे. घरामध्ये आलेलं एक नवीन कॅप्टन्सीचं कार्य आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला बीबी स्टॉप नाही का घरामध्ये बघायला मिळणार आहे. आणि आज या नाही का घरामध्ये एक लई युनिक टास्क आणलेला आहे बिग बॉसनं. घरामध्ये इथं लई सीटं आणलेल्या आहेत. इथं बसस्टँड जसं राहणार का बसचं तसं इथं बेबी स्टॉप आलेला आहे आणि सगळ्या सदस्याला बारी बारीमध्ये इथं मित्रांनो बीबीचे जे तिकीट राहणार का ते खरीदून यांना आपलं मत ठेवायचं आणि आजच्या एपिसोडमध्ये बोलायचं आहे की मी कॅप्टन का बनू शकतो. आणि मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला घरामध्ये कल्ला पण बघायला मिळणार आहे. तर घनश्यामला इथं अरबाज म्हणाले की घनश्यामपेक्षा जास्त चांगली मी कॅप्टन्सी करू शकतो. तर अभिजितनं इथं घनश्यामपासून आवाज उचलला आणि म्हणला की का घनश्यामपेक्षा तू जास्त करू शकतोस, का घनश्याम घरामध्ये कॅप्टन बनणार. तर आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो आम्हाला घरामध्ये नाही का एका सदस्याला इथं हे म्हणायचं आहे की मी याच्यापेक्षा जास्त करू शकतो, मी याच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग आहो घरामध्ये. तर आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पूर्ण कॅप्टन्सीचं कार्य बघायला मिळणार आहे. आणि घरामध्ये नाही का इथं अंकिता आणि धनंजय पवार यानी की DP दादाची कॉमेंट्री पण बघायला मिळणार आहे. सहज मित्रांनो, घरामध्ये कल्ला तर जोरदार होणार आहे. कोणता कंटेस्टंट कॅप्टन बनला ते आम्ही तुम्हाला नक्की सांगणार आहे. यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब.